भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे आधार नाही भारतीय जनता पार्टी ही अक्षरशः खूप संघटनात्मक काम खूप शिस्तप्रिय काम आणि राष्ट्रप्रेम दर्शवणारं काम हे भारतीय जनता पार्टीमध्ये किमान उपस्थित राम जय आज आपल्या देवदूर नगरीमध्ये हो दे। प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक तसेच देवडूर हो व कुलुली या दोन्ही तालुक्यातील तसेच कोंढरवाडी या तिन्ही परिसरातून आज बऱ्याच गावातील प्रमुख सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य चेअरमन गावातील प्रमुख पाणी प्रमुख असे अनेक जण विविध समाजाचे आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब व अजितरावजी खासदार अजित अजितरावजी गोचडे साहेब यांच्या नेतृत्व आज प्रवेश करण्याचा निश्चय केला त्या प्रसंगी हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या ठिकाणी उपस्थित देशाच्या व राज्याच्या राजकारणांमध्ये स्पष्टपर्व व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे राज्या माजी मुख्यमंत्री नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार आमचे दैवत सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्यासह उपस्थित आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे नेते आपल्या मतदारसंघाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितरावजी बोडचडे साहेब त्यांच्यासह उपस्थित आमचे मार्गदर्शन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार अमाकाजी राजुलकर साहेब तसेच भारतीय जनता पार्टी देवदूचे अध्यक्ष अनिलजी पाटील खणापूरकर तसेच शिवाजी माझी पंचायत समिती सभापती शिवाजीराजे देशमुख बळीवळकर साहेब माझी मग्राध्यक्ष शंकररावजी दमदार साहेब बिरणी तालुक्या कॉंग्रेस कमिटी बीजेपीचे अध्यक्ष चंद्रशेखरजी पाटील सावलीकर साहेब तसेच आमचे माजी सभापती जिल्हा परिषदेचे माधवराजी मिसाळे गुरुजी तसेच माजी सभापती रामरावजी नाईक साहेब तसेच आमचे मोठे बंधुतुल्य उत्तमजी देशमुख साहेब तसेच या देखणचे शहराचे अध्यक्ष आमचे बंधुतुल्य प्रशांतजी दासावा साहेब तसेच जिल्हा परिषदेचे सदस्य गणेशजी पाटील शिंपाळकर बालाजी पाटील उब्रेन तसेच दिनेशजी मुंजीवार सावकार घोंगड मॅडम दीपकजी शहाणे शंकरजी राठोड जनार्दनजी बिराकर अभयजी देशमुख दीपकजी संगमकर संद्व, तसेच भारतीय जनता पार्टीचे शहराचे आपले राज्याध्यक्ष दिगंबरजी कोयवर तसेच प्रशांतजी पाटील भोकश गुरुजीचे अध्यक्ष युवा अध्यक्ष साई साईपाटील रुत्रूकर अनंत पाटील खाडापूरकर अनुरावजी गोडचर सायबाजी शिरोळे भाजपचे जिल्हा सभा जिल्ह्याचे अध्यक्ष सोशल मीडियाचे आणि आता कार्यक्रमाचे सूत्रसंचालक पत्रकार राजूजी नांदे बाबुरावजी कुर्गे मुन्नभाऊ पोवाडे गोपाळजी नेकर उपस्थित सर्व शक्ती केंद्र प्रमुख बुध प्रमुख वॉरियर्स सर्व पत्रकार बांधव माझ्या सर्व पत्रकार बांधव नाव घेत नाही कोणाचं राहू नाही ही विनंती म्हणून तसेच उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि आमचे मुतळे साहेब संग्राम देगावकर बाबूरावजी भंडरवाड सौरभजी मथुरवार ब्रह्मा कामळे अमित बोर्डवार मारुती कोरवडकर उपस्थित व्यासपीठावर कोणाचं नाव राहून गेल्यास मनापासून दिल्ली निवड करतो उपस्थित सर्व मान्यवर मी आपलं फार वेळ घेणार नाही आताच विरोधी वर्ण कार्यक्रम आत्म आम्ही देखील आलो वाटून अनेक जण साहेबांची प्रयोग करणारे साहेबांची भेट घेण्यास इच्छुक होते त्यामुळे कार्यक्रमास येता येतात विलंब लागला त्यामुळे मी बराच वेळा आपण तात्काळ उपस्थित आहात त्यामुळे मी सर्वांची मनापासून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो साहेबांनी एवढ्या धावत्या शेड्यूल मध्ये असलेला प्रेम त्यांनी त्यांचं जो जीवन आहे त्याकरता ते सदोदित वेळ देत असत आज साहेब लोकसभेच्या नंतर आज आपल्याकडे आले आणि वाटेता सर्वांची जी साहेबांना भेटण्याची इच्छा होती त्यामुळे तुम्ही आज उभ्या उभ्या गेल्या तरीही एवढी भूमिका या ठिकाणी उपस्थित पाहून खरंच मन भरणार बसाला अशा जागा नाही बाहेर आणि काही पहिल्या वजूला आहे एवढे जनसमुदाय साहेबांनी प्रेम करणार या ठिकाणी उपस्थित आहे आज खऱ्या अर्थानं नव्या राजकीय प्रदूषण राजकीय प्रवासाची या ठिकाणी सुरुवात झाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले एक महिना झाल्या प्रवेश करू मी आपण नम्रपणे सांगू इच्छितो मला मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठलाही योजना आहे भारतीय जनता पार्टी ही अक्षरशः खूप संघटनात्मक काम खूप शिस्तप्रिय काम आणि राष्ट्रप्रेम दर्शवणारं काम हे भारतीय जनता पार्टीमध्ये उपस्थित सर्व सांगून निश्चितपणे आपण आज उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहात अभिमान आपण का चांगल्या पार्टीतून आपल्या भागाचा आपल्या गावाचा आणि देशाबद्दल अभिमान वाढवणार आहोत त्यामुळे निश्चितपणे आपण एका चांगल्या पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहोत आणि आपल्याला काहीच माझी करायची गरज नाही कारण आपल्या पाठीशी बलात्कार होते आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार चंद्रना अशोकरावजे चव्हाण साहेब आहेत एका बाजूला आणि एका बाजूला आपल्या कोल्हे बोरगावचे आपले राज्यसभेचे मेंबर खासदार अजितरावजी गोरचडे साहेब आहेत एवढे मनात म्हणजे भाजपचे जर आज आपल्या मतदारसंघावरती हो तो प्रेम करणारे असल्यानंतर तुम्ही काही काळजी कर करायची कारण विकासाची दंग आपल्याकडे धावून घेणार आहे त्याची सुरुवाती झालेली आहे मी तुम्हाला नंबरपणे सांगतो आपण पाहिलं आपल्या ह्या मतदारसंघामध्ये लागू नये अशी तोड लागली ते दुर्भाग्य येऊ नये आज मी केवळ पाच वर्षामध्ये पाहतो की दोन वर्ष विधानसभा लागल्या एकोणीस नव्या विधानसभा लढले पराभूत झाले आपलं जिंकून आले जिंकून आल्याच्या नंतर पुन्हा कोरोनापर्यंत दुःख निवडून झालं त्या ठिकाणी पुन्हा पोर निवडून लागली आपल्या सर्वांच्या आशीर्वाद साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण चाळीस लाखांच्या मताधिकाने आपण मायबाप जनतेला आशीर्वाद निवडून आणले मागील दोन वर्ष जबाबदारी होती आपण विरोधी सत्तेमध्ये असताना सुद्धा आपल्या भागामध्ये काहीतरी विकास पोहोचलाच पाहिजे आणि आपण धावून दिलं पाहिजे त्यावेळी जे जे प्रश्न माझ्या समोर होतील त्याला मी तात्काळ सोडवण्याचा माझ्या वतीने प्रयत्न केला प्रामाणिक केला अधिवेशनात मिळालेल्या समजेचा उपयोग केला मी मतदारसंघामध्ये काहीतरी करतोय हे मला प्रामाणिकपणे दर्शवायचं होतं आणि करायचं होतं कारण वडिलांचं नाव साहेबांचा विश्वास हे जपायचं होतं नवीन कमी होतं परंतु मनात जिद्दाची काटी ही ज्वंत होती सगळ्या गोष्टीचा त्याग करून आपण उत्तर पाहिजे काम केलं पाहिजे मनामध्ये जिद्द ती आपण याच्यावरती पुन्हा एकदा संवाद जेव्हा अशोक चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर सर्वात मोठे निर्णय आपल्या मतदारसंघाच्या प्रती घडलेले झालेले त्याच्या उदाहरणे दिवशी त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी करू इच्छितो ते म्हणजे कोंदनवाडी सोसायटी ही सर्वात मोठी सोसायटी आहे महाराष्ट्रातील सोसायटी त्या सोसायटीवरती फार मोठं कर्ज होतं आज बिल्डिंग परिसरातील बरेच जण आले कोंदनवाडी परिसरातील बरेच जण आले म्हणून मी मुद्दामचा उल्लेख करतो आणि ते पंढरवाडीचे सर्व सोसायटीचे सदस्य शेतकरी माननीय अशुकबाजी चव्हाण साहेब यांना घेऊन भेटले साहेब आमच्यावरती एवढं मोठं सोसायटीवरती कर्ज आहे फार जुनं आहे आणि ते जर कर्ज मुक्त झालं तर मी आत्महत्या करू हे म्हटल्यानंतर साहेबांनी लागलीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या टेबिलला त्या ठिकाणी बैठक लावली होती कॉन्फरन्स व्हिडिओ कॉन्फरन्स नांदेडचे सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष सर्व सर्व त्याच्यात समाविष्ट होते त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये विषय मांडला आपण ऐकलं असेल साहेबांनी अधिवेशन विषय मांडला त्यांच्यानंतर मी तो विषय अधिवेशन मांडला आणि त्यानंतर जेव्हा साहेब राज्यसभेचे खासदार झाले त्यानंतर पहिला निर्णय घेतला ते म्हणजे कोल्लवाडी सोसायटीचं कर्ज हे मुक्त केल्याचं काम आणि आज या ठिकाणी उपस्थित बरेच तरुण मंडळी तरुण त्यांच्यासाठी खास साहेबांनी आज पॅकेज पॅकेज म्हणून हरकत नाही संपूर्ण ना मराठवाड्यामध्ये लॉजिस्टिक हब देण्याचा निर्णय होणार होता तर साहेबांच्या प्रेरणामुळे मराठवाड्यामधल्या एवढ्या जिल्ह्यांमधून एवढ्या तालुक्यांमध्ये जे आणि मध्ये बिजुली याच मतदारसंघाची निवड झाली ते लॉजिस्टिक पार्क मंजूर झाले आणि त्याला म्हणायला की चव्हाण साहेब यांचे प्रयत्न आहे त्यांचे आशीर्वाद आहेत गोडचर साहेबांचे प्रयत्न आशीर्वाद आहे तू एक नंबर सांगू इच्छित ही आपल्यासाठी फार मोठी परवानी आहे म्हणून तर आज जवळपास चार ते पाच हजार नोकऱ्या या आपल्याला मिळणार आहे तरुणांना तर ही मोठी संधी आपल्याला झालेली आलेली आहे महाराष्ट्रात उद्या महायुतीचं सरकार निश्चितपणे येणार आहे आणि घवघवीत यश मिळून येणार आहे आणि निश्चितपणे आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे पक्षाने मला कार्यकर्ता होण्याची जबाबदारी दिली ती निवडण्याकडे पार पाडतोय प्रामाणिकपणे पार पाडतोय आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक भाजी चव्हाण साहेब मी आमचं विशेष रूप व्यक्त करतो या ठिकाणी नजर कसा कशी असावी घा म्हणजे आकाशी चिं चिंत तिचे पिल्लापाशी तशी माननीय अशोकराजी चव्हाण साहेब यांची नजर देवळी पिढी संघावरती होतीच तशीच नजर त्यांच्या प्रिय कार्यकर्ते म्हणजे माझे वडील स्वर्ग आमदार रावसाहेबजी अंतर्गत साहेब यांच्यावर होती त्यांच्या हॉस्पिटलच्या दिवसांमध्ये साहेब कंटिन्यू सोबत होते साहेबांच्या समोरच सर्व घडत होतं आणि तेव्हा कळलं म्हणजे प्रामाणिक कार्यकर्त्याचा लोकांची सेवा करताना कुठेतरी निधन झालं त्यांचा परिवार आज अनेक लोकप्रतिनिधी येतात काम करतात परंतु अशी दुर्घटना घडल्यानंतर एका कार्यकर्त्याच्या पाठीशी उत्पन्न आहे एका मोठ्या नेत्याचं लक्षण आहे फार उदाहरण म्हणतात साहेबांनी संपूर्ण तेंदुदिरणी मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या लक्ष देऊन दोन दो दो हजार एक दो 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 दो, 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 एकवीसशे ची पोट निवडणूक चाळीस बेचाळीस मता हजारच्या मताधिकाऱ्याने निवडून आणली आणि मला सांगा एवढं प्रेम मिळायला कुठेतरी लाग, भाग्य लागतं आपल्या वाडवडिलांच कोणाचं तरी पुण्य लागतं आणि ते प्रेम मला मिळाल्यानंतर जेव्हा माननीय अशोक चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला माझ्या पुढे प्रत्येक जण प्रश्न चिन्ह पाहत होते की तुम्ही आता काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीमध्ये किंवा आम्ही कोणत्या पक्षामध्ये मी त्यांना म्हंटल माझा एकच पक्ष आहे ते म्हणजे माननीय अशोक चव्हाण साहेब यांचा कट्टर मावळ आहे जो पण काम करेल साहेब तुमच्या ने नेतृत्वाखाली तुमच्या आदेशानुसार प्रामाणिकपणे काम करेल आणि भारतीय जनता पार्टीचा आज कार्यकर्ता मी आहे यापुढेही भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे साहेबांच्या नेतृत्वाखाली गोशरी साहेबांच्या नेतृत्वाखाली राजूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली सूचनेनुसार प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम या देणुली पिर्डी मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे झाले या प्रसंगी त्यांनी सांगू इच्छितो त्यामुळे मी फारसा वेळ घडत नाही साहेबांना पुढच्या मीटिंगला जायचं आहे त्यामुळे मी फार परिणाम आपल्याला पुढे अनेक बैठका घ्यायच्या आहेत अनेक गोष्टींमध्ये मला बोलायचं होतं परंतु आज ती मिळ नाही मी निश्चितपणे मला शकतो मी आज कार्यकर्ता आहे मी कार्यकर्त्याप्रमाणे प्रामाणिकपणे काम करीन पक्षांची चवण करी माझ्यावर देईन ती प्रामाणिकपणे पार पाडी आणि भारतीय जनता पार्टी ती वाढवेल या प्रसंगी निश्चित सांगतो मी काल परवा थोडक्यात आत्मनं सांगतो की जे फार महत्वाचं आहे भारताचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब औरंगाबादला आले होते संभाजीनगरला आले होते त्यावेळेस अमितजा अमितजी शहा साहेबांनी सांगितलं त्यांनी गुथवरती लक्ष देण्याचं सर्वात महत्वाचं मार्गदर्शन त्यांनी सांगितलं ते म्हणाले मी माझ्या मतदारसंघात देखील फार कमी जातो परंतु माझं संघटना संघटनात्मक काम एवढं मजबूत आहे की जिथे मी लाखोंच्या लढनितीकडे निवडून येतो एवढं भूमचं काम त्या ठिकाणी महत्वाचं असतं ते आपण आलेलं सर्व खऱ्या अर्थाने वॉरियन्स आमदार मी नाही किंवा मी म्हणतो किंवा उपासून लोकप्रति नाही तुम्ही खरं लोकप्रतिनिधी आमदार म्हणणार खरं तुम्ही आहात तुम्हीच खऱ्या खरं जसं तुम्ही आमदार आहात मला या सांगायचं तुमच्यामध्ये कधी ताकद आहे एखाद्याला आमदार करायची एखाद्याला मंत्री करायची तुम्हीच खरंच देत्या खरं तुमचं काम मोठं आहे आहे तर तुम्ही लक्ष देऊन काम केलं पाहिजे त्याबद्दल सविस्तर अशोकरावजी चव्हाण साहेब सांगतीलच गोळशे साहेब सांगतीलच मी फार वेळ घेणार नाही अमित अमितजी शहासाहेबांचं खरंच ऐकण्यासारखं होतं आपण थोडं युक्तीवरून काढून बघा एका सरसेनापतीने एका सैनिकाला आव्हान करावं आणि सैनिकांनी लगेच ऐकल्या ऐकल्या तलवार काढावी आणि लढायला लाभावं मैदानातून उतरावं असं शहाने भाषण त्यांचं होतं त्यांनी एवढंच सांगितलं लोकांचा जा जनतेत जाऊन तुम्ही काम करा सर्वांना त्याने सांगितलं आणि निश्चितपणे त्या प्रकारे काम हे आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे आणि यापुढे या मतदारसंघामध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब माननीय अजितरावजी लोकचं साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी मिळून एक पण करावं आजपासून सर्वांनी ही अगदी कमी दिवस हो आहे विधानसभा अगदी कमी मिळाव आहे सर्वांनी घरोघरी जाऊन गुल। आपण प्रचार केला पाहिजे काम केलं पाहिजे ज्या ठिकाणी अडचणी आहेत ज्या ठिकाणी मतभेद आहेत छोटे मोठे ते सोडवले पाहिजेत एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो कुठली अडचणी समस्या असेल तर मला आत्ता सांगा या प्रसंगी एवढंच यासाठी सांगतो आयोजकांनी खूप चांगला आयोजन केलं सर्वांचाच या ठिकाणी आभार या ठिकाणी मानतो संधी दिली त्याबद्दल आभार मानतो पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने दाखवत आलात खरंच तुमचं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा असंच प्रेम सतत राहू प्रसंगी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र